नमस्कार बंधू भगिनींनो, मी मंगला वलगावकर. माझं मंगला आजीच्या धमाल गोष्टी नावाचं यूट्यूब चॅनल आहे. तर त्यात मी लहान मुलांना तर गोष्टी सांगतेच, पण मोठ्या माणसांसाठी सुद्धा काही गोष्टी, काही प्रसंग, निरनिराळ्या गमती जमती, अविस्मरणीय प्रसंगाचं सांगते. आजही मी असाच एक प्रसंग सांगणार आहे. एकदा सहज मागं वळून बघताना, वयाची 50शी उलटून गेल्यानंतर मागे वळून बघताना माझ्या मनात जे विचार आले ते अशा प्रकारे बाहेर प्रगट झाले. त्याला मी स्वगत हे नाव दिलेलं आहे बरं का. तर आत्तापर्यंत आयुष्य माझं रांधा वाढा उष्टी काढा यातच गेलं. सर्वांची सगळ्या गोष्टींची आवड असताना, सगळं काही करायची इच्छा असताना मला काही ते करायला मिळालं नाही. म्हणून मग आता काय वाटते, मोत्याचा सर अचानक तुटावा आणि सर्व मोती ओघळून जावेत, तसं आत्तापर्यंत आयुष्य गेलं आहे. पण आता मला ज्ञानेश्वरी वाचायची, तिची पारायणं करायची, त्यातलं काव्य माधुर्य गोडी चाखून बघायची, ज्ञानेश्वरांमधला कवी हळूवारपणे अभ्यासायचा आहे, तत्त्वज्ञ ओळखायचा आहे, किती किती उपमा दृष्टांतांचा खच नुसता पाऊस नुसता, त्यात मला चिंब चिंब भिजायचं आहे. म्हणून मला खूप खूप जगायचं आहे. झुळझुळणारा वारा यावा, हलकासा झोका देऊन निघून जावा, तसं आयुष्य सगळं निघून गेले. पण आता माझ्यातली कवयित्री, माझ्यातली लेखिका खुणावून मला बोलावत आहेत. त्यांच्याशी हितगुज मला करायचं आहे. खूप खूप वाचलं, खूप खूप वाचायचं आहे. कथा, कविता, नाट्यछटा, कादंबरी खूप खूप मला लिहायचं आहे. लिहून खूप मोठं नाव कमवायचं आहे. म्हणून मला खूप खूप जगायचं आहे. मोठा पाऊस यावा, खूप पूर यावा, पुरानं सगळं वाहून जावं, तसं आत्तापर्यंत आयुष्य वाहून गेलं आहे. पण आता मला तर नवीन नवीन छंद चढला आहे. लता, वेली, पानं, फुलं, दर्शन नवीन विश्वाचं घडलं आहे. हळूवार नातं या विश्वाशी माझं घडलं. किती आकार, किती प्रकार, किती गंध, किती सुगंध, जणू हा चितशक्तीचा विलास. मना लागला याचा, मनाला लागला याचा ध्यास. खुणावतो निसर्ग, उणावतो अहम, अहम ब्रह्मास्मीचे होते स्मृ.
स्फुरण पूर्णात पूर्ण होऊन जायचे. म्हणून मला खूप खूप जगायचे. काय सांगू, प्राजक्ताचं फुलांनी डवरलेलं झाड गदागदा हलवावं, फुलांचा पडला खच, फुलं सगळी गेली गळून. तसंच की हो आत्तापर्यंत आयुष्य गेले गळून. पण आता माझ्यातल्या आजीला नातवंडांना कुरवाळायचे, त्यांच्याशी खेळताना लहानपण उपभोगायचे, त्यांच्यात संस्कारांचं बीज नकळत पेरून ठेवायचे. दुधावरची साय ती तिच्या दुधावरची साय ती तिच्यावर मायेचं पांघरून घालायचे, छान छान गोष्टी सांगून त्यांना रंगवायचे. म्हणून मला खूप खूप जगायचे. धान्य उफणताना कोंडा सगळा उडून गेलाय, तसं आत्तापर्यंत आयुष्य सगळं उडून गेले. पण आता जीवनाची आसक्ती नाही, मरणाची भीती तर मुळीच नाही. मरणाच्या वाटेवर मरणाला कंटाळून जगताना मला ध्यान करायचं आहे, धारणा करायची, तप करायचं आहे, जप करायचं आहे, पोथ्या पुराणं वाचून काढायची, स्वरूप आत्मरूप जाणून घ्यायचे, जीवात्मा आणि परमात्मा यांचं ऐक्य अनुभवून घ्यायचे, म्हणून मला खूप खूप जगायचे. धन्यवाद. तर हे असं स्वगत मी माझ्याशी त्या दिवशी बोलले आणि त्याप्रमाणे पुढं माझ्याकडनं मग बरीच पुस्तकं, ललित पुस्तकं, काव्यसंग्रह, प्रवास वर्णन असं बरंच लेखन पण झालं. तर हे असं एक माझ्या मनातलं गुपितच म्हणावं लागेल खरं तर, पण ते स्वगत माझ्याशीच मी बोललेलं मी तुम्हाला आज शेअर केलं. धन्यवाद.